गोगावलेंचा रुमाल, तटकरेंची धमाल. तटकरे गोगावलेंमध्ये पुन्हा जुंपली. गोगावलेंच्या मुलीचं तटकरेंना प्रत्युत्तर. भर सभेत सुनील तटकरेंनी आमदार गोगावलेंची नक्कल केली आणि सगळेच उपस्थित हसले. मात्र तटकरेंची ही नक्कल गोगावलेंना चांगलीच खटकली. आधीच पालकमंत्री पदावरून तटकरे गोगावलेंमध्ये ठिणगी पडलेली असतानाच या रुमालाच्या नकलेमुळं त्याला पुन्हा एकदा हवा मिळाली आहे. उभ्या आयुष्यात नॅपकिनची जादू काय आहे हे तुम्हाला कळणार नाही अशी टीका गोगावलेंच्या मुलीनं स्टेटसमधून केली आहे. तर दुसरीकडे खुद्द भरत गोगावलेंनीच तटकरेंना प्रत्युत्तर दिलंय.
काय काल परवा नाही नेपकिन वा वापरत, अनेक वर्ष वापरतोय, अनेक वर्ष, आणि मला ते आता सवय झालेली आहे. तुम्हाला जर सवय करायची असेल तर तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देऊ, नेपकिन कुठं ठेवायचा, कसा घ्यायचा, काय करायचा. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढे नकलाकार असतील. मग एखादा कार्यक्रम प्रोग्राम त्यांचा परत पाऊस उघडल्यावरती आम्ही लावू त्यांचा.
रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप काही सुटलेला नाही. त्यामुळे तटकरे आणि गोगावलेंमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यात पहिल्यांदाच गोगावलेंच्या मुलीनं पालकमंत्री पदाच्या वादात उडी घेतली आहे. Bureau report, Saam T V news.